चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूल उदगावमध्ये महात्मा गांधी जयंती व लालबहादूर शास्त्री जयंती उत्साहात संपन्न. डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूल उदगावमध्ये महात्मा गांधी जयंती व लालबहादूर शास्त्री जयंती असा संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. मुख्याध्यापक श्री जंगम SS यांनी साधी राहणी व उच्च विचारश्रेणी हे महत्त्व सांगून स्वागत व प्रास्ताविक विशद केले. कार्यक्रमामध्ये सौ पाचोरे व सौ खोत मॅडम यांची मनोगते झाली. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री यांचे जीवनकार्य छोट्या छोट्या गोष्टीतून मांडले. कार्यक्रमासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सौ खंजिरे मॅडम यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.